नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता हिवाळा सुरू आहे, भरपूर प्रमाणात सगळीकडे थंडीच आहे. मग थंडीमध्ये काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. मग तुम्ही एकदा ह्या पद्धतीत फुलाव जर केला तर नेहमी तुम्ही ह्या पद्धतीत कराल, इतका टेस्टी होतो, अगदी मोकळा होतो आणि छान चवदार होतो. व्हिडिओ स्किप न करता कुठेही शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, सुरुवातीला एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ नीट करून घेतला आहे. आता हा स्वच्छ चांगला 2 ते 3 पाण्यातनं धुवून घेणार आहोत आपण. तर बघू शकता पाणी किती खराब निघाले. स्वच्छ पाणी निघूसपर्यंत हा तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. तांदूळ इथं धुतलेला आहे आपण, ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवूया. आता तोपर्यंत फुलासाठी लागणाऱ्या थोड्याशा भाज्या आपण कापून घेणार आहोत. आता भाज्यांमध्ये कापण्यासाठी बघा 2 कांदे, 1 टॅमॅटो आणि 1 फ्लावरचा गड्डा घेतला आहे. फ्लावर काय इतका वापरणार नाही, ह्याच्यातला अर्धाच वापरणार आहे. आता सुरुवातीला कांदा कापूया. कांदा आपल्याला उभा ना पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता कांदा उभा पातळ चिरून झाला तर इथं एकच टॅमॅटो घेतला आहे, तो सुद्धा बारीक बारीक असा चिरून घेतला आहे. नंतर फ्लावर बघा, फ्लावरचे आपल्याला जरा मोठे मोठेच तुकडे ठेवायचे आहेत, जास्त बारीक असा फ्लावर करायचा नाही. फ्लावर आपल्याला उकळत्या पाण्यातनं काढून घ्यायचा आहे, म्हणजे गरम थोडंसं पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये फ्लावर टाकायचा, म्हणजे फ्लावर जर खराब असेल तर तो स्वच्छ होतो. आता इथे एक बटाटा ह्याच्यावरचे सालं काढून बारीक बारीक फोडे करून घेतले. तर इथं पाण्यामध्ये ठेवूयात, म्हणजे ना तो लालसर असा पडणार नाही. तर इथं बघा आणखीन अर्धी वाटी इतका मटार घेतलेला आहे. आता आपण इतक्या भाज्या वापरणार आहोत. तर आता आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. वाटण हे आपण हिरवं करणार आहोत. त्याच्यासाठी 4 ते 5 इतके हिरव्या मिरच्या, 4 ते 5 इतके लसूण, अर्धा इंच इतकं आलं आणि भरपूर अशी एक वाटीवर इतकी हिरवीगार आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आता मिक्सरला आपण छान असं वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे छान असं हे वाटलं जातं. बघा मस्त ह्यांची अशी छान पेस्ट तयार झालेली आहे इथं आपली. हे अशी हिरवी पेस्ट केली ना तर आपल्या फुलावला रंग सुरेख येतो आणि कोथिंबीरीचा फ्लेवरसुद्धा खूप छान असा येतो. आता इथं आपली पेस्ट तर तयार झाली. आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की काही इथे खडे मसाले घातले. मसाल्यांमध्ये ना अर्धा चमच जिरे, 2 तमालपत्रे मोडून घातले, 4 लवंग, 4 मिरी आणि दालचिनीचा तुकडा इतकंच घातलेलं आहे. नंतर काही कढीपत्त्याची पानं घातली. 2 उभे पातळ चिरलेला कांदा जो होता का नाही तो घालून घेतला. आता कांदा आपल्याला थोडा नरम होईपर्यंत परतत राहायचा आहे. गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे, म्हणजे छान असा कांदा आपल्याला नरम होतो. सतत हलवत राहायचं. बघू शकता कांदा आपला नरम झाला म्हणजे हलकासा लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टॅमॅटो घालणार आहोत. आता टॅमॅटो घातल्यानंतर पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कधी कधी बघा जेवण बनवायला कंटाळा येतो, काय बनवायचं सुचत नसतं. मग तुम्ही अशा वेळेस हा जर फुलाव बनवलात ना तर तुम्हाला नेहमीच म्हणतील तो फुलाव नव्हता का केला तो कर. अगदी झटपटसुद्धा होतो, खायला टेस्टीसुद्धा लागतो, खूप मस्त लागतो. आता तुम्ही एकदा जर केलात ना हा तर नेहमी कराल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
आता याच्यामध्ये बघा आपण काही भाज्या घालणार आहोत, ते म्हणजे मटार, फ्लावर. तर फ्लावर बघा उकळत्या पाण्यातनं काढला आहे, छान पांढरा शुभ्र असा झालेला आहे, तर तो फ्लावरसुद्धा घालून घेतला. आणि एक बटाटा ह्याच्यावरचे सालं काढून आपण बारीक तुकडे केले होते का नाही, तो फ्लावरसुद्धा घातला. आता छान अशा आपण ह्या भाज्या परतून घेणार आहोत. तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये ह्या सगळ्या भाज्या परतून घेतलात ना आणि मग फुलामध्ये वापरलात तरीसुद्धा चालेल किंवा असं परतलात तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये बघा पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर आणि अर्धा चमच बिर्याणी मसाला घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता आपण छान असं पुन्हाही मिक्स करून घेणार आहोत. आता इथं भाज्यांमध्ये बघा मी कमी वापरल्यात, तुम्ही ह्याच्यामध्ये गाजर वापरू शकता, सिमला मिरची वापरू शकता, बीन्स वापरू शकता, म्हणजे तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात ना त्या तुम्ही घालू शकता किंवा घरामध्ये कुठल्या असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आता छान असं आपण परतत राहणार आहोत. गॅस मात्र मध्यम टू लो ठेवला आहे. मग छान असे हे मसाले परतून घेतले. आता बघा तांदूळ आपण अगोदरच स्वच्छ असा धुवून पाण्यामध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे छान असा तांदूळ आपला इथं भिजला गेला आहे. असा जर तांदूळ भिजला गेला तर तांदूळ छान सुट्टा फडफडीत असा मोकळा होतो, भात आपला जास्तीचा चिकट होत नाही. आता ह्याच्यातला पाणी निथळून तांदूळ घालून घेतला. आपण केलेली जी हिरवी पेस्ट होती ना ती आता आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. तुम्ही तेलामध्ये हिरवी हिरवी पेस्ट ही घालून परतून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा वरतून घातलात तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा फुलाव ना खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतो. आता सगळं आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथं तुम्हाला तांदूळचं प्रमाण सांगितलं पण मी भाज्यांचं प्रमाण नाही सांगितलं. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. भाज्या तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त वापरू शकता, कमी जर आवडत असेल तर भाज्या थोड्याशा कमी वापरू शकता. आता बघा छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. आपण एक वाटी तांदूळ वापरला होता त्याच्यासाठी 1.5 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भात आपला चिकट चिवट आणि जास्त ओलसर असा आपला हा भात होतो. त्याच्यामुळे पाणी हे कमी वापरायचं, पाणी गरमच आपल्याला वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर बघा अगोदर आपण मीठ घातलं होतं भाज्यांमध्ये, पण आता तांदूळ घातल्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी चाकून बघायचं, मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स केलं. आता याच्यावरती झाकण ठेवलं आणि एक 4 मिनटं आपण मध्यम आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. एक 4 मिनटानंतर बघितलं तर आपल्याला जास्त ढवळाढवळ करायची नाही, हलकीशीच आपल्याला कडेने असा उलतान घालून बघायचा आहे. तर थोडंसं ओलसर असा हा आपला भात लागतोय म्हणून आणखीन याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटासाठी बारीक गॅसवरती हा भात वाफेवरती ठेवला. एक 2 ते 3 मिनटानंतर बघा पुन्हा आपल्याला हलकंसं ह्याला हलवायचं आहे. तर बघू शकता इथं आपला जो राईस आहे तो जास्त शिजलेला नाही, आपल्याला जसा पाहिजे तसा शिजलेला आहे. आपला जो ह्याच्यामध्ये बटाटा होता तो सुद्धा छान शिजला आहे. तर आपला इथे फुलाव तयार झाला असं समजायचं. तुम्हाला जर आणखीन इथे ओलसर हा भात दिसला ना तर आणखीन एखादा तर 2 मिनटं वाफेवरती तुम्ही हा भात ठेवू शकता.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि बघू शकता इथं आपला खाण्यासाठी हा फुलाव तयार झाला. अगदी तुम्हाला सुगंधानेच खावा असा वाटेल इतका छान चमचमीत असा हा आपला फुलाव होतो. हा फुलाव ना गरम गरम असताना खायला घ्यायचा नाही, थोडासा थंड झाला ना मग खायला घ्यायचा. अगदी सुटसुटीत मोकळा असा आपला फुलाव तयार होतो. बघा अगदी 10 मिनिटात म्हणालात ना तरीसुद्धा हा फुलाव तयार होतो. तोंडाला चव नसेल किंवा जेवण बनवायचा कंटाळा आला असेल, काहीतरी झटपट बनवायचं असेल ना तर तुम्ही अशा वेळेस हा फुलाव बनवू शकता. अगदी पोटभरीचा आणि तोंडाला चवसुद्धा येणार. तुम्हाला जर पनीर आवडत असेल ना तर पनीरसुद्धा फ्राय करून ह्याच्यावरतून तुम्ही ठेवू शकता. आता इथं खाण्यासाठी मी लिंबू आणि मिरचीचं लोणचं घेतलं आहे. ह्याचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. अगदी वर्षभरासाठी हे लोणचं खराब होत नाही. मस्त रायता आहे त्याच्यासोबत गरमागरम खाण्यासाठी इथं आपला फुलाव तयार झाला. नक्की तुम्ही सुद्धा एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा फुलाव कसा झाला आहे. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा फुलाव आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता इथे मी एक घास खाऊनसुद्धा बघितलेला आहे, खूप छान चविष्ट असा झाला. अगदी ह्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य वापरलं ते अचूक प्रमाणात वापरलं, तुम्हाला काहीच कमी किंवा जास्त करायचं नाही. जसं सांगितलं प्रमाण तसं करा. बघू शकता इथं आपला एकसुद्धा तांदळाचा जो दाणा आहे तो तुटलेला नाही. अगदी तांदूळ तुम्हाला हा असा अख्खा दिसत आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.